लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया नाशिक शहरासह जिल्ह्यात शांततेत पार पडली. नागरिकांनी लोकशाहीचा हक्क बजावल्यानंतर दिल्लीसाठीच्या शिलेदारांचं भवितव्य मतपेट्यांमध्ये अठरा तारखेला बंदिस्त झालं. नाशिक दिंडोरी या मतदारसंघातील सुमारे सात हजार पाचशे मतपेट्या अंबड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल वेअर हाऊसच्या इमारतीत कडेकोट सुरक्षेत ठेवण्यात आलेल्या आहेत. या मतपेट्या येत्या चार जून रोजी मतमोजणीसाठी उघडल्या जातील. वेअरहाऊसच्या परिसरात प्रवेशास मज्जाव करण्यात आलेला आहे. तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी आहे. नाशिक दिंडोरी मतदारसंघात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं भरघोस मतदान केलंय. यंदाच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट आणि बिलिट युनिट असे तीन प्रकारची हजारो यंत्र येथील वेअरहाऊसमध्ये कडेकोट सुरक्षेत ठेवण्यात आलेले आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफ, राज्य राखीव दल एस आर पी एफ प्रत्येकी दोन अशा चार तुकड्यांमधील सुमारे पाचशे जवानांचा सशस्त्र फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील या वेअरहाऊसकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकेबंदी पॉईंट आणि फिक्स पॉईंट उभारणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वाहनांची तपासणी केली जाते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मान्यता दिलेल्या प्रशासकीय यंत्रणेसह पोलीस प्रशासनातील अधिकारी या वेअरहाऊसमध्ये गरज असल्यास भेट देऊ शकतात. यावेळी प्रवेशद्वारावरच भेट देणाऱ्या प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याची ओळख पटवली जाणार असून त्याची वैयक्तिक माहितीसह हुद्दा, भेटीचे कारण आदी माहिती नोंदवावी लागणार आहे. वेअरहाऊस येथे बंदोबस्तावर असलेल्या C R P F, S R P एफचे जवान, पोलीस कर्मचारी यांच्या निवास भोजनाची सोय देखील आयुक्तालयाकडून करण्यात आलेली आहे. तर वेअरहाऊसकडे येणारे रस्ते, प्रवेशद्वारासह संपूर्ण इमारतीच्या परिसरात चोहोबाजूंनी सीसीटीव्ही यंत्रणा लावण्यात आली आहे. हा संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली सुरक्षित करण्यात आलेला आहे. यामुळे या भागातील प्रत्येक हालचाली सीसीटीव्हीत कैद होत आहेत. तर मतपेट्या ठेवलेल्या ठिकाणी चोवीस तास विविध विभागातील अधिकाऱ्यांची ड्युटी लावण्यात आलेली आहे. दर आठ तासांनी शिफ्ट बदलते. या सर्व राजपत्रित अधिकाऱ्यांची स्ट्रॉंग रूमवर करडी नजर आहे. Bureau report, Nashik news, Nashik.